Shri Swami Samarth. 29 March 2025 Phalgun अमावस्या म्हणजेच शनि अमावस्या. या दिवशी विशेष महत्त्व आहे, कारण की शनिवार आणि अमावस्या पितृंचे ऋण या दिवशी फेडण्याचा दिवस, तसेच निगेटिव्ह एनर्जी कमी करण्याचा दिवस. ग्रहणयुक्त अमावस्या असल्याने आपल्या आराध्य देवाचे आपण या दिवशी पूजन अर्चन जर केले तर आपल्याला विशेष लाभ हा होणार आहे. प्रातःकाळी उठावं, गंगा स्नान करावं, दीपदान करावं. तसेच पितृदोषासाठी या दिवशी काही खास उपाय करावे. त्यामध्ये तर्पण करावं, गरिबांना दान द्यावं, तिळाचे दान द्यावं, गाईला चारा, पक्ष्यांना धान्य आणि कुत्र्याला पोळी घालावी. त्याचबरोबर पितृस्तोत्र वाचावं आणि रोजच्या उपासना या नियमितपणे कराव्या, त्यात खंड पडू देऊ नये. शनी मंदिरात दर्शनाला जावे, छायादान करावे. या दिवशी ब्लँकेट किंवा कांबळे हे दान करावे, गरजूला दान करावे, पिंपळाच्या झाडाला पाणी वाहावे, चारमुखी असा दिवा तयार करावा, तो कणकेचा असावा आणि पिंपळाला तो संध्याकाळच्या वेळेला लावावा, मनातील इच्छा सांगाव्या. तसेच संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक दिवा लावावा, तोही चारमुखी असावा आणि चारीही दिशांकडून येणारी जी निगेटिव्ह एनर्जी आहे त्यामुळे कमी होईल. तसेच संध्याकाळच्या वेळेला देवाजवळ चांगल्या तुपाचा दिवा लावून त्यात 2 लवंगा टाकाव्या. त्याचबरोबर या दिवशी ब्राह्मणांना भोजन हे द्यावे. तामसिक भोजन, मांसाहार या दिवशी टाळावा. जे आपण दान करतो ते गुप्त ठेवावं, कुणालाही या दानाची वाच्यता करू नये. तसेच एक खास उपाय या दिवशी करावा, तो म्हणजे मारुती मंदिरात जावं, लाल कपड्यामध्ये 2 मोतीचुराचे लाडू बांधावे आणि हनुमानाच्या पायाजवळ अर्पण करावे आणि मनातील इच्छा ह्या सांगाव्या. अतिशय सोपा आणि छान उपाय आहे, त्यामुळे सर्व प्रकारची प्रॉस्पेरिटी ही आयुष्यात आल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी शनी आणि सूर्य या दोन्हीही ग्रहांचा असा हा एकत्रित शुभ दिवस आहे. तर दोन्ही ग्रहांची बलवत्ता या दिवशी प्राप्त करण्यासाठी खास असे हे छोटे उपाय आहे, हे नक्की करा. या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचा, या दिवशी देवी अथर्वशीर्ष वाचा. तसेच 29 मार्चला रात्री 8 वाजता जर आपल्याला शनी महाराजांच्या मंदिरात जाता आलं तर नक्की जा, दर्शन घ्या आणि शनीला आवडत्या वस्तू ह्या अर्पण करा. उपाय छोटे आहेत, नक्की लाभ करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.